तर मग आईला ह्यांना चहा प्यायला बोलावलं. आले आईने चहा प्यायला मस्तपैकी. आता चालू बँकेत जाऊन आलो मी नाश्विनी गेलतो जरा आमचं पैसे गुंतलेलं, पण काय पैसे काय आमचं मिळालं नाही.
हा.
तर काय कुणाची नजर लागली काय ना.
नजर नाही आता आपलं पोटानं.
राय काय म्हणती?
तू कशी जायचा शेतावर?
अं, मी निघालो आता कामावर, उशीर झाला का ग?
मला यायचंय शेताकडे.
राहू दे उन्हाचं झोप गडीभर. काय काम करते रोज रोज काम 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 काम. हा काय करत होती इतक्या होती दिसलीच नाही मला.
झोपलो त्याला जेवलो आणि झोपलो, ती आताच उठली.
म्हणजे तुम्ही दोघे झोपलेला काय रेश्मा वहिनी दोघे?
हा.
उन्हाचं चांगलं झोपताय. अकरा वाजता झोपला म्हणजे अं, ते दोन तीन वाजेपर्यंत चांगलं झोपताय तुम्ही हा?
अरे बाबा, पण झोपलो एनर्जीला आलं की आता. ए, माघारी जा आधी ये.
अ रेश्मा वहिनी लय कामाची असल्या म्हणजे वहिनी करते. आता झोपेत न उठले लय कामाला लागले.
नाही, त्यांचा आलता फोन.
कुणाचा?
त्यांचा.
काय म्हणलं बापू?
अहो, चार वाजता जाऊ गुजबाईला.
का?
ते सगळी फोन करते. कालचे दोन ते सासूचं ऑपरेशन करून आणले आणि त्यांच्या आल्या त्या दोन बहिणी.
अहो मला पण काल जायचं होतं मावशीच्या घरी आणि हे लय उशिरा आलं.
बर. बर इकडून ये.
आणि मग त्याच्यामुळं ते म्हणलं आता जाऊन सकाळ साडेसातला तर लाईट येते, संध्याकाळी जाऊन.
हा. होय का?
मग आमचं काम तीच बाजरी घरात टाकायची आधी आणि वज काढायला जायचे वरल्या शेताला.
होय. बाजरी किती झाली का आपल्याला?
बाजरी होय
हम्म?
जाते का बारा पिशवी सात आठ सात आठ दहा बारा
दहा बारा पिशव्या झाले का आपल्याला? अयो लय झाले की आता काय आपल्याला दोन वर्ष टेन्शनच नाही. गहू किती का झाला आहे?
गहू झालं सात आठ पिशवी
गहू सात आठ पिशव्या झाले होय.
आठ
हम्म. नाही चांगलं झालं की गहू पण गहू पण पाहिजे का आपल्याला लागतो खायला.
लागतंय रे. काय कर
हम्म, गहू लागतो खायला एवढं उन्हातान्हाचं कष्ट केलेलं.
हो, कसली कामं करताय तोंडावर पडस तर खायला काय नेट आहे तवा.
तीच की कसले कसं
बघा डोकवायला जाईना ते बोलतात ते दिमाग.
त्याची आई करते हे कला, त्याची आई करते या.
मग काय कष्ट ही काय रानात मी पाईपलाईन केली या.
त्याची आई जिती तोवर नाही द्या.
काय
आय त्याची जिती तोवर नाही द्या.
मग काय
तुम्ही बापू हाय तर नाही ब्या हो.
त्याची आई आहे ना.
मग रेश्मा वहिनी काय उचाकताय घरात काय नाही आमच्या? अय आलं की घरात घुसायचं फिर
अरे फॅन लाव के
का नाही उकडत तेवढं.
बोलत काढतंय चिवीची कोप वाटतंय जाऊन त्यात बसाव त्यात फॅन लावून.
कस काय कोप आहे आई साहेबांनी आणलेली गेल्या वर्षी
लय भारी आई साहेबांनी दिलेली नाही का.
चिवला आणलेली आई साहेबांनी.
आई साहेबाची जिथे तिथं खून आहे बरं का.
हम्म कवायची काय कवायची आई साहेब कवायची रविवार यायच्यात होय.
<laughs> रविवारी कालच यायच्या होत्या.
मग काय करण्यात आले?
काहीतरी अडचण ड्रायव्हर फेर जावं लागत
होय काय गेले रविवारी आले ना तर मा माझ्याकडे आलेच नाही तर मी वाट बघितली.
तुझ्याकडे नाही इकडं नाही ते आल्या.
होय मी वाट बघितली त्या दिवशी मला वाटलं येते.
उशीर झाला र त्यांना बी लई धावपळ होती त्यांची.
बरं असं नाही ठीक.
बिचारीला काय म्हणायचं, असलं ऊन ताणन त्यांना एक तर ऊन सहन होत नाही.
हम्म हम्म नाही असून दे.
किती किती केलं तरी बिचारी आपल्यासाठी किती धाडपडते.
हम्म असून दे, चालतंय चालतंय. मग काय म्हणते आणखी?
काय नाही बाबा, आता लय पळापळीच करावं लागणार आम्हाला संध्याकाळपर्यंत.
का कसली पाप आहे आता? कसली पाप आहे?
ती बाजरी टाकायची गुरांना खाया नाही, शेताला जायचं ओझं काढायला, ती येत्या घरी निघून तवर
ओझं काढायला अशी किती गुरु येतं?
झोपलं पण तिथवर जायचं आणि यायचाच त्रास.
मग जा की तुम्हाला दोघीला सोडतो,
मी नाही जायचं.
नाही तर मग अश्विनीला घेऊन जा, अश्विनी येईन तुला घेऊन.
पण गाडीच नाही की.
चार्जिंगवरची गाडी आहे की.
कुठे?
कुण्या नेली?
गोट
कुठे गेलाय दादा?
काय माहिती.
ते गेला वे. घाल ग चहा ग, देत जा ग सकाळ संध्याकाळ करून.
चहा दे तिकडून, साखर आण, दूध आणून दे चहा आमच्या वत माळ्यावर.
चहा देत जा ग सकाळ संध्याकाळ देत जा ग. किती ग कामाच्या बाया आहेत ग.
या उन्हाचं. आणि ती गाडी का इथं आणून लावली सावलीची काढून उन्हाला?
तिला गाडी चालू होत नव्हती, ती बापराव आलता बघून, त्यांनी नीट केली. घोटाळा होता गाडीचा ते.
होईन की उन्हात लावून लावून गॅसवरची गाडी म्हणल्या उन्हात किती ठेवावं कळलं पाहिजे की.
आम्ही घेऊ गाड्या.
गाडी घ्या नाही तर नका घेऊ, पण किंमत ठेवा की वाईट.
अहो वहिनी, तिथं शोरूमला गेला का नाही बारामतीत? बारामतीत तुम्हाला गाड्यांचं शोरूम धावतो.
मला नको.
एक हजार गाड्या सातवाचं शोरूम आहे पिपरीमध्ये रस्त्याच्या कडेला.
हम्म.
कितीतरी गाड्या आहेत वहिनी. सग सग अहो, गॅस गाडीत गॅसच नाही, गॅसच संपला आहे.
गॅस भरून ठेवलेले असतात का?
आठ दिवस झालं गाडी लावलेली मी, तिथनं जागेवर हल्ली नाही.
बरं झालं मग. तुम्ही संपून आणलाय, फुल टाकायचं, तुम्हीच टाका की आता गाणं फुल करून.
हा ती बर ठीक आहे वहिनी, असू द्या, तुमचा दिवस आहे तोवर बोला.
ओके.
हं, घेऊ गाडी, मी पण घेईन की गाडी कवा ना कवा.
सगळी घेते ती व.
का
कोण ह्या जगात गरीब आहे तवा.
मी नाही हो गरीब, मला गाडी आहे का? तुमच्या गाड्यांवरती चाललंय माझं दोन महिन्याचं.
अगं दोन दोन आहे त्या, पण काय करायचं उन्हात ठेवतात की.
ती माझा फोटो फाडू नका, माझा फोटो फाडू नका ती. असू द्या. आलो आईपाशी, आल्या ह्यांना बोलावलं, निघालेलो कामावर.
काय ग?
म्हणलं चहा पाजावा आयला ह्यांना.
हा च्या पाजला बाबा सध्याने माझ्या उन्हाचा चाराचं च्या पाजला.
उन्हाकाराचं करच्या
अ, काय झालं, आमचा बाजार संपला दोन दिवस, शेंगदाणा नाही, साखर नाही, पीठ नाही, गव्हाचं पीठ अं, काय झालं आमचं दळण टाकलेलं दळणच नाही.
हो तुला the- the- गहू काय आणलं बाजारात तवा?
मग अं, मग काय केलं माणसा, काय जणांनी काय केलं, आमचं दळण टाकलेलं घेऊन आली गपचिप, अं, घेऊन मी दळण टाकलं आणि पोळ्या केल्या आणि खाल्या.
आणि पोळ्या केल्या खाल्ल्या.
तुम्ही कधी गेलता झाड?
काय माहिती कधी गेलती
आ
आणि
दळण टाकायला.
का असं कपटेवाणी करतात बरं लोक?
आणि ती गेलं संपून आणि आता त्यांचं आणायला गेलं की झालं आलं सुरू.
हा झालं सुरू, काय सांगू तुम्हाला.
म्हणजे किती माणसाला त्रास आहे बाई.
हं, तर काय झालं, मी दहा नेऊन टाकलं आणि ह्यांनी काय केलं,
होय अश्विनी, कवा नेलत?
हम्म. काय माहिती, गेल्या जन्मी नेलं असं.
तर असं त्या गोष्टीवर झाल्या उन्हाच्या गप्पा आमच्या. आणि
आणि असं चपेत जा आमच्या गत बरं का उन्हात.
हा ह्याला कसं गोडी गुलाबीनी चहा पाजला म्हणजे
आणि तुम्हाला दोन मुलं असली का नाही, त्यातल्या एका मुलाला मला असं हाक मारायचं चेपी याला उन्हाचं.
नाही नाही कसं मी बोलाव मी
उन्हात हाक मारून मार मार मला चहा पाजून उन्हाचं.
मी बोलावतो ह्यांना, पण ही ह्याच येत नाही तर.
आमचं मुलगा का नाही शिकून सारखे हाका मारतो चेपियाला जेवायला.
पण ह्याच येत नाही तर.
तिकडं मला तर तरी तर तरा देतो करा ये जेवायला, ये चेपियाला.
पण ह्याच येत नाही तर करायचं काय? ह्यांना ह्यांना माझं घरच दिसत नाही.
दिसतच नाही लय बेकार आहे त्या.
हा काय झालंय, त्या सुनाने जादू केली मित्रांनो.
हो.
आका काशीबाबा वापरा सासूवरून ओवून टाकलाय आका.
म्हणजे
मग तुझ्या करणी केली का हिने वहिनीने?
काय नाही, झेपायचं नाही बाई.
आका काशीबाबा वापरा उतरून टाकलाय ह्या सासूने, हिच्याकडं हिच्याकडे जाऊच नाही म्हणून आका काशीबाबा वापरा टाकलाय वहिनीने उतरून.
मग जेव एकदा.
तसं असतं का?
मग काय,
आणि तू कुठं शिकला काशी बाबा? मला तर शिकव.
मग काय टाकतात की काय काय असतात खुडी.
अगं अनु चहा सांगते माझा.
हा एक तर साखर आणून केला त्यांच्यातनंच, देवाचं देवाला देतोय आम्ही, तर असू द्या चला.
पण ती देणार तरी पाहिजेत ना.
हां मग काय असू द्या, देवा देणार पाहिजे नाही.
देवाचं देवाला देणार देवाचं.
त्यांनीच आमची बरणी नेली, ती तीच आणली जाऊन लगेच. तुम्ही माणसान कवा नको येतात आणि बाया घेऊन जातात, कळत पण नाही आम्हाला.
साखरेची बरणी आहे का नाही?
साखरेची बरणी. हा तर असू द्या ह्या गोष्टीवर. वहिनी कसा झाला चहा?
लय चांगला झालाय.
हा आयता प्यायला चांगलं वाटतं ना?
ओके.
लय भारी वाटतं रे.
बरं ठीक आहे, चला मग.
अश्विनीच्या हाताला चवच
बरं जाऊ का? कलर संपलेला, कलर आणायला चालू आहे थोडा. कलरवाला दोन दिवस
चहा दिला आणि भुनू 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 भुनू.
लय बरं इच्छा तरी चांगला लागला पेत पेत व्हायचं काहीतरी मस्त वाटलं व्हायच्या पेत पेत.
नाही. हा ठीक आहे ठीक आहे. हम्म. धर.
चिवी घरी नाही ती आणि एकदम हे असेल हाय ना गं.
येताना एक गाठीन घेऊन मग काहीतरी
चिव घरी नाही ती काय म्हणली?
आणि तू म्हणलं एकटीच हिताला असं.
चिव नसल्यावर करमतच नाही अगं घरी.
मी तर म्हणलं चिवला जाऊन घेऊन येऊ का काय आता शाळेत?
शाळेत.
काय अगं बिनकामाचं लेकरू उन्हाचं गेले.
मग ते
आणि तुला असं म्हणतो का पप्पा कवा?
ते शाळेत तरी गप एका जाग्यावर बसतात.
बसत तिथं सारखी पळत इकडं.
मग काय घरी.
आणि तर मग तू शाळेतच जात जाऊ नको.
हम्म.
कोण का?
मी विचारला तिला
लयच झाला लाड मग तुमचा आती.
हा आतीला.
काय गं वाजतंय तिकडं.
हो.
पक्षी वर येऊन बसतात ना तिथे सावलीत. चला तर बाय करा सगळ्यांना.
कोठे केला?
हाय सगळ्यांना हाय.
बाय बाय. घरचा.